आलोय साताडे या गावी आणि तुम्ही जे बघत आहात हा आहे भेंडीचा प्लॉट आणि या भेंडीच्या प्लॉटमध्ये आपली फ्युचर ग्रीन टेक्नॉलॉजी ची टीम या ठिकाणी आलेली आहे आणि आपण आज हा प्लॉट शूट करत आहा आहोत. तर आपण जाणून घेऊ जे आपल्यासमोर जे शेतकरी आहेत, ॲक्च्युली हे प्रगतशील शेतकरी आहेत आणि सोबत सोबत त्यांना कृषी भूषण हा पुरस्कार मिळालेला आहे, कृषी मित्र आहेत आणि भागातल्या अनेक शेतकऱ्यांना नेहमी त्यांनी वेगळ्या प्रकारचं ज्ञान दिलेलं आहे, शेतीविषयक मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण जाणून घेऊ की त्यांना जे आपल्या फ्युचर ग्रीनची जी टेक्नॉलॉजी आहे ही टेक्नॉलॉजी त्यांनी वापरली आणि वापरल्यानंतर त्यांना काय फरक पडला याच्यामध्ये. तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अजित शामराव रामाने, राहणार सातार्डे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
तर आपली जी फ्युचर ग्रीनची जी टेक्नॉलॉजी आहे ही तुम्ही कोणत्या पिकासाठी वापरलीत?
भेंडीसाठी.
भेंडी या पिकासाठी वापरलीत. मग त्यामध्ये तुम्ही काय काय केलात?
त्यामध्ये महागृहचे आळवणी आळवणी केली अं, शंभर ग्रॅ शंभर मिलीनं एम एल आणि ग्रो अपचं फवारणी पन्नास
मागरोची आळवणी केलात. हां, शंभर एम एल मागरोची आळवणी केलात, फवारणी केलात ग्रोअपची. दाखवताय नेमकं काय नेमकं कसं काय केलात तुम्ही? तर हा माग्रो आहे, या माग्रोअपची तुम्ही आळवणी केलात आणि कशाची फवारणी केलात तुम्ही म्हणला?
हां या आळवणी केली. हां ग्रो अप
ग्रो अप. या ग्रो अपची तुम्ही एक फवारणी केलात. ही किती मिलीने केलात तुम्ही ग्रो अपची फवारणी?
पन्नास एम एल ग्रो अप महागृहची आळवणी शंभर मिली.
पन्नास एम एलने केलात फवारणी, शंभर एम एलने केलात. म्हणजे हे दोन प्रोडक्ट तुम्ही या ठिकाणी ही जी टेक्नॉलॉजी आपली आहे माग्रो आणि ग्रो अप, ही टेक्नॉलॉजी तुम्ही या भेंडी या पिकासाठी वापरलात. मग तुम्हाला काय काय फरक पडला याच्यामध्ये?
त्यामध्ये बऱ्यापैकी भेंडीची खोडाची जाडी बऱ्यापैकी चांगली झाली. वाटत
हां, तर याच्यामध्ये तुम्ही ह्या भेंडीचं जे खोड आहे ते खोड जाड झाला,
जाड झालं, तळातून फुटलं, म्हणजे फुट फुटवा तळातून चालू झाला, तळातून.
तळातून फुटवा आला. याच्या अगोदर कधी असा आलता का फुटवा तळातून भेंडीला?
हम्म. आणि एक एक इंचावर त्याला फुलकळी आहे, म्हणजे फुट हां एक एक इंचावर बऱ्यापैकी, म्हणजे पेरायचं साईज जवळ आहे एकदम.
एक एक इंचावरती फळ फुलकळी.
असं आहे.
याच्या अगोदर असं कधी आला होता? कधी झालं होतं असं?
नाही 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 असं कधीच नाही.
कधी आलं नाही तुम्हाला रिझल्ट. आणि काय फरक वाटला तुम्हाला?
आणि पानाची रुंदी जवळजवळ एक फूट ते पंधरा इंच आहे.
पानामध्ये पण तुम्हाला याच्यामध्ये फरक पडला. तर पानामध्ये काय फरक पडला तुम्हाला याच्यामध्ये?
पानाची रुंदी बऱ्यापैकी फूट ते सव्वा फूट झालेली आहे. हे बघा.
सव्वा फूट झालेली आहे पानाची रुंदी, म्हणजे अगदी हे पान असं रुंद झालेलं आहे.
आणि होय
म्हणजे हे भेंडीचंच पान आहे नाही, मला भेंडीचं पान हे भोपळ्याच्या पानासारखं वाटायला लागलंय.
होय
तर एवढी मोठी पानाची साईज झालेली आहे. तर भेंडी तुम्ही बरेच वर्षाला करत असाल,
बरेच वर्ष करतो.
करताय, मग असं कधी तुम्हाला भेंडीचा प्लॉट आला होता का पानाची साईज
नाही नाही एवढा ग्रो ग्रोथ अजिबात म्हणजे इथून पाठीमागं आलाच नव्हता.
आलेला नाही आहे? परत फुलकळी कशी आली दाखवताय थोडंसं, फुलकळी कशी आलेली आहे त्याच्यामध्ये.
फुलकळी आता एक महिन्यातच चालू झालेली आहे. हे बघा, हां एक महिन्याचा प्लॉट आहे.
म्हणजे हा एक महिन्याचा प्लॉट आहे, एक महिन्यामध्ये फुलकळी स्टार्ट झालेली आहे.
हां हां साधारणतः पन्नासाव्या दिवशी भेंडी चालू होते, पण हे मला वाटतं चाळीसाव्या दिवशी चालू होणार. हां हां हो
म्हणजे लवकर प्लॉट त्याच्यामध्ये काढणीला आला, हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. आणि त्यामध्ये प्लॉटची जे आहे ती रोपांची आणि ग्रोथ चांगली आहे. तर अ, भेंडीचा आणखीन एक प्लॉट तुमच्याकडे आहे नाही?
आहे की.
केलेला आहे, या- याच्या अगोदर केलेला हा प्लॉट आहे.
हां.
तर त्याच्याने याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
हे वापरल्यामुळं ह्याचा ग्रोथ चांगला आल्यामुळे चांगले हे चांगले हे आहे आणि दुसरा न वापरलेला आहे तो जरा हे आहे, म्हणजे डिम आहे.
चला बघूया तो क कशा पद्धतीने प्लॉट आहे जिथं तुम्ही वापरला नाही तो.
चला बघूया सर.
चला चला तर ह्या ठिकाणी तुम्ही अ, या प्लॉटला वापरलेला नाही आहे, भेंडीच्या प्लॉटला, बरोबर आहे नाही?
हो.
मग याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय न वापरलेला आहे त्याच्यामध्ये?
न वापरल्या ह्याच्यामध्ये फुटवे बी कमी आहेत, वाटले तर पानाची रुंदी कमी आहे आणि हां आणि फुलकळी बी बऱ्यापैकी म्हणजे हे सेटिंग कमी आहे.
फुटवे कमी आहेत, पानाची रुंदी त्याच्यामध्ये कमी आहे, सेटिंग कमी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फुलांची संख्या जी आहे ती अ, खूप कमी त्याच्यामध्ये आहे.
हां हां होय, पेराची जा संख्या बी कमी आहे, म्हणजे हां
तर किती दिवस पेरांची संख्या पण त्याच्यामध्ये कमी आहे. तर हा किती दिवस अगोदर प्लॉट आहे त्याच्या?
पंधरा ते वीस दिवसाचा आहे.
पंधरा ते वीस दिवसाचा हा अगोदरचा प्लॉट आहे आणि तो जो आहे तो याच्यानंतरचा प्लॉट आहे. तरी दोन्हीमधला तुम्ही फरक अ, जाणून घेऊ शकता मित्रांनो, की ही जी फ्युचर ग्रीनची जी टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर या अजित रामाने या शेतकऱ्याला हा आलेला एक हा अ, सुंदर असा हा रिझल्ट. तर अ, आपण पण याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर दोन्ही प्लॉटमधला हा आपल्याला मित्रांनो एक दिसलेला हा फरक आहे की याच्यामध्ये पंधरा ते वीस दिवसानंतरचा हा प्लॉट असून सुद्धा अतिशय देखणा असा हा प्लॉट आलेला आहे. तर याचा अतिशय जबरदस्त हा रिझल्ट तुम्हाला आलेला आहे. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
ही टेक्नॉलॉजी सर्व शेतकऱ्यांनी वापरावी. रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे म्हणजे माग्रो ग्रो अप त्याच्यामध्ये वापरावी आणि जे खूप सुंदर रिझल्ट आहेत आणि सगळ्यांनी वापरावे असं तुमचं सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही दिलेला एक संदेश आहे.
मागो आणि ग्रो हां हां माझं हो.
तर याचं जे मार्गदर्शन आहे, हे मार्गदर्शन आज जर बघितलं तर अ, एक दुकानदार आणि सोबत आपले कृषी मित्र जे आहेत ते पापा पाटील यांनी अ, आजी साहेबांना दिलेला आहे. तर खरोखर धन्यवाद, तुम्ही हे जे स्टेटमेंट आम्हाला जे दिलं आणि अनेक शेतकऱ्यांना हा जो म, तुम्ही दिलेला मॅसेज आहे तो खूप उपयोगी पडेल. तर धन्यवाद.
धन्यवाद.